नमस्कार, मी सुनील बनसोडे, एस टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. नळदुर्ग येथील हजरत नानीमा सरकार यांच्या पन्नासाव्या उर्साची सुरुवात ही उद्या बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत होत आहे. या निमित्ताने व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने सजवण्यास सुरुवात केली आहे. सात फेब्रुवारी रोजी संदल मिरवणूक असून तीन दिवस चालणाऱ्या या उर्सानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे कव्वाली गाण्याचा सामनाही आयोजित केला आहे. या उर्सामध्ये हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही समाजाचे नागरिक सहभागी होत असल्याने नानीमाचा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानले जाते. नानीमा सरकार दर्गा हे एक जागृत श्रद्धास्थान असून या ठिकाणी बोललेला नवस हा पूर्ण होत असल्याची नागरिकांची भावना आहे. त्यामुळे दिवसेंदिवस या उर्सामध्ये भाविकांच्या संख्येत वाढ होताना पाहावयास मिळत आहे. हजरत असयदा सय्यद खैरुनिसा बेगम या नावाने वावरत असताना त्यांनी नानीमा या टोपण नावाने परिसरात ओळख झाली, ते आजही कायम आहे. नानीमा सरकारचे वास्तव्य हे नळदुर्ग येथील किल्ल्यात असल्याने संदल मिरवणूक त्याच ठिकाणापासून सुरू होते. जवळपास तीन दिवस होत असलेल्या या उर्सामध्ये हैदराबाद येथील काहींना विशेष निमंत्रित केले जात असते. नानीमा हे एक जिवंत असे व्यक्तिमत्व होते. आयुष्यभर त्यांनी भिक्षा मागूनच आपला उदरनिर्वाह केला. भिक्षा मागून जगत असताना त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द खरा ठरत होता. त्यामुळे अनेक भक्तांना त्यांचा करिश्मा जाणवत असल्याने मन्नत पूर्ण करण्यासाठी ते पुन्हा नानिमाकडे येत असत. नानिमाजवळ मागितलेली मन्नत ही पूर्ण होत असल्याने लोकांमध्ये त्यांच्याप्रती श्रद्धा निर्माण झाली होती. अशा या नानिमाचा मृत्यू धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ल्यातील राहत्या घरी सोमवार दिनांक चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. तेव्हापासून त्यांचा उरूस आजही हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाचे लोक मिळून साजरा करीत असतात. यंदा उर्साचे हे पन्नासावे वर्ष असल्याने विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. नेहमीप्रमाणे याही वर्षी हिंदू मुस्लिम नागरिकांनी या उर्सात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन दर्गा प्रमुख रिजवान काजी यांनी केले आहे.
अस्सलाम वालेकुम. ये नानीमा सरकार का घर है. यहाँ पे बैठक थी उनकी किले के अंदर. किले में बैठते थे, करते थे. यहाँ पे लोग सोलापुर के, पुणे, बम्बई, हर कंट्री के लोग आके यहाँ पे इनके दर्शन लेते थे, इनको दुआ देते थे. इनका जो बोले इनका काम होता था. यहाँ पूरी ज़िंदगी यहाँ दे हो गए. यहाँ से इनका इंतकाल होने के बाद इनको ऊपर मकबरे में ले जाके दफन करे और लोग का पूरा जो है उनकी वजह से इनकी दुआ से लोगों का काम होता था. इतना ये कुफल के लोग, कुफल जो है यहाँ का, जो नाड़ा बांधे लोग मन्नत मांगते थे, जिसका काम हो आके नाड़ा बांध के कुफल डाल के चले जाते थे.
कुफल क्या है? कुफल
सरकार एक मजज़ूब हैं
और मजज़ूब की जो है अल्लाह ताला फ़ौरन हर चीज़ दुआएं कबूल करता है. यहाँ पे लोग जो आते हैं कर्नाटक, आंध्रा, तेलंगाना, महाराष्ट्र, तमाम ज़िले से, स्टेट से लोग आते हैं, मन की मुरादें लेके आते हैं और उनकी मुराद पूरी होती है. और नानी माँ के करिश्मे फ़िलहाल पूरे महाराष्ट्र से लोग उर्स में आपको देखने मिलेगा कि अच्छे पैमाने पे आते हैं और उनकी पूरी मुरादें पूरी होती हैं, तो लंगर का एहतमाम करते हैं.